मॅडम.
बाबूराव, बोला ना बाबूराव.
हो हा नंदिनी मॅडम, सरपंचानी ना 10,000 रुपये मागितलेत.
10,000?
हा ते म्हणले 15 आण तसे.
सरपंचाने 15,000 रुपये म्हणजे एवढ्या मोठ्या सरपंचाला 15,000ची गरज?
हा ते थोडी अडचण होती त्याच्यामुळे ते काय झालं ट्रान्झॅक्शन ते खराब झालं ना मोबाईलवरचं.
हा का?
हा त्याच्यामुळे ते काय म्हणले ते जा म्हणे नंदिनी मॅडम कोण आहे ना 15,000 रुपये घेऊन ये म्हणे बाबूराव.
पण कसं काय बरं, मला असं खा मी सरपंचाला विचारते फोन करून.
नाही नाही फोन कशाला लावता एवढ्या किरकोळ पैशासाठी कशाला फोन लावता तुम्ही?
हा ते पण बरोबर आहे म्हणा, पण कसं ते मला असं पचन असते सरपंचाने पैसे मागितले म्हणलं.
हा अहो आता थोडी अडचण होती ना त्याच्यामुळं.
हा का?
हा
पण कॅश नाही राव, मोबाईलमध्ये आहे माझ्या.
मोबाईलमध्ये त्यांच्या मोबाईलवर नाही जायचे ना.
मग तुमच्या याच्यावर टाकू का?
हा मा याच्यावर टाकले तरी चालत, मग मी ट्रान्सपोर्ट करून देतो त्यांच्याकडं.
पण तुम्ही आत्ता म्हणले त्यांचा फोन चालत नाही.
नाही नाही म्हणजे ना मी ना तिथं गेलो ना कुठंतरी एखाद्या ठिकाणी पैसे काढतो मग ते सरपंचाला देऊन टाके तुम्ही 15,000 रुपये.
हां. हा का?
हा त्यांचं आहे ना जरा ते खराब आहे ना ट्रान्झॅक्शन खराब झालेलं आहे मोबाईलचं त्याच्यामुळं.
हा का?
हा
बरं बरं, तुमचा नंबर टाकायचा मी तुम्हाला पाठवते.
हा धरा.
किती, 15 का?
हा 15,000 रुपये.
आणि कधी देते परत?
नाही परत काय ते ताबडतोब देतील ते त्यांच्या हा पैसा भरपूर आहे पण ते आता ते थोडं हे झालं ना त्याच्यामुळं.
हा तसं विश्वास आहे म्हणा त्यांच्यावर. हां हां, टाकले बरं का.
आले ना?
हां
हा आले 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 आले.
हां हां
येऊ का?
हां, सांगा दिले म्हणून. हा
हा सांगतो ना मी सरपंचाला, सरपंच लय खुश होणार आहेत.
हा हा.
हा.
बाई, एवढा मोठा सरपंच माणूस आपल्यासारख्या लोकांना 15,000 रुपये मागतात, पण मला खरं जाऊ दे, असं गरज.
नंदन दीदी, काय करती?
अरे निकिता मावशी या ना. काय नाही बसले बाबा, आपला फोनमध्ये टाइमपास करत.
अरे राम,
हा का?
कसं काय ग?
काय नाही बाई, सहज आलतो तुझ्याकडे.
हा का?
काय चाललं तो?
काय नाही, निवांत.
निवांत आहे का?
तुमचं काय चाललंय?
काही नाही बाई, बरं आहे बाई.
हा का? कसं काय लय दिवसाने?
ऐक ना, लय दिवसांनी तुझ्याकडे काम होतं, त्याच्यासाठी आलतो आम्ही.
हा का?
हा, आणि पोरगी माई निकिता, तिची परीक्षा.
बोला ना. माहिती ना, मी का ओळखत नाही का?
हा, मग परीक्षा, तू पण पोरगीच आहे माई.
हा मग.
निकिताची ना परीक्षा जवळ आली ना ग, फी भरायलाच पैसे नाही आमच्याकडं.
हा का?
हा, त्याच्यासाठी म्हणलं सगळीकडं मागून मागून थकलो बाई, पैसे पैसे कुणीच हा म्हणा. मग नंतर मला म्हणे, मम्मी नंदन दिदी ना करी म्हणे आपली मदत, नाही का?
ते कसं आहे ना, पप्पाचा पुढच्या महिन्यात पगार झाले मग देऊन टाकू.
आजच लागत होते का?
आजच पाहिजे होते.
अरे देवा, मी आता मगाशी ना ते आपलं सरपंचाचं इथं नाही का कामाला बाबड्या, हा ते आले होते आणि सरपंचाला अर्जंट पैसे लागत होते 15,000 रुपये, त्यांचं फोन पेच चालत नव्हतं.
बाबड्या ते बाबड्या बाई.
काय?
हा हा, मग मी ते सरपंचाला दिले 15,000 रुपये.
हे
नाही आता काहीच नाही माझ्याजवळ.
अगं ये येडे, सरपंच कोणाकडून कधी पैसे घेतात का तरी? तू काय डोकर पडली का काय?
तुला माहित आहे का, आम्ही आत्ता येत होतो का, ते बाबड्या तू म्हणती ना त्यांच्या इथं कामाला,
हा मला पण ते
हा
तो तिकडे पिऊन पडला होता.
काय मग पेला असन, पण दिले मी पैसे
हा.
किती दिले?
15,000 रुपये.
15,000 रुपये. बाई कशाला दिले? काय येडापणा केला तू? हा
आता एवढं सरपंचाचं नाव घेतलंय म्हणल्यावर दिले ना मी.
अगं कमीत कमी आम्हाला तर विचारायचं ना तू. हा आणि ऐक, तू काय म्हणते सरपंच सरपंचाचं नाव केलं म्हणते ना तू, तर सरपंच आहे का तिकडं गावाकडे गेलेले, बाहेर गावाकडं.
हा बाहेर गावाकडं
मग तुला नाही माहीत का?
म्हणजे सरपंच गावात नाही का?
सरपंच गावातच नाही, 8 दिवस झाले सरपंच गावात नाही, माहिती आहे का?
अगो बाई, थांबा मी सरपंचालाच फोन करून विचारते.
आम्ही काय खोटं बोलतो का मग? लगेच दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होईन. कर फोन.
हा तेच करते आता, सरपंचालाच फोन करते. हॅलो
हा
सरपंच, मी नंदिनी बोलते.
हा, बोला ना.
ते तुमच्या इथं नाही का कामाला बाबड्या, हा तो आला होता आणि तुम्हाला काही 15,000 रुपये लागत होते वाटतं ना?
हा. हा. काय 15,000?
15,000 रुपये लागत होते तुम्हाला, मग मी दिले त्यांना.
आणि मला तुम्हाला फोन नाही करता आला का? मला कुठं पैसे लागत होते? मी कधी सांगितलंय त्याला? अहो त्याने मागे असंच केलं. त्या रामभाऊ आहे ना, मला म्हणजे रामभाऊला पैसे लागते 8,000 रुपये, आणि रामभाऊने पैसे सांगितले आणि रामभाऊचा फोन बंद होता, मला माहीतच नाही.
हा
याने त्या संधीचा फायदा घेतला काय तरी, त्यांचा ते डिस्प्ले गेलता रामभाऊचा. याला माहिती असेल त्यांचा डिस्प्ले गेलेला. माझ्याकडून 8,000 रुपये नेले, रामभाऊला दिलेच नाही. आणि हे असं करतो ना, आता तुमच्याकडून नेले पैसे. आता ते पैसे आणि तुम्हीच काढून घ्या ते पैसे.
हा, मला आत्ता कळालं ते शांताबाई निकिता आल्या घरी, त्या म्हणत होत्या की सरपंच बाहेर गावी गेलेत, म्हणून मी तुम्हाला फोन केला. मला खरं वाटलं की तुम्हीच मागितले म्हणून.
नाही नाही नाही, मी रत्नागिरीला आलेलो आहे, 2 दिवस झाले. म्हटलं इकडं जरा थोडंसं, इकडं दिवे आगार आहे ते रायगडला, इकडं पण आता फिरायला आलो होतो आम्ही.
हां
आणि खूप काही म्हणजे बीचवर हे ते, आणि इकडं हापूस आंबा तर खूप भारी आहे. तुम्हाला पण घेऊन येतो एक एक पेटी, निकिताला, शांताबाईला, तुम्हाला. आणि त्या बाबड्याची चांगली धुलाई करा, त्याच्याकडून पैसे वसूल करा. मी काही पैसे नाही ना, तुम्हाला फोन नाही करता आला का मग मला?
नाही, हा ना, मी करतच होते तुम्हाला फोन, पण ते बाबड्याने मला फोनच नाही लावून दिला.
फोन नाही लावून दिला?
हा ते म्हणे एवढ्या मोठ्या माणसाला कसं काय फोन करता तुम्ही.
पाहिलं का आता? अहो व्यवहाराचं काम असतं, फोन करायला पाहिजे. असं नाही करायचं कधी. फोन करून अगोदर खात्री करून घ्यायची, मगच हे करायचं. आता कसं काढणार आता ते पैसे?
तरी शांताबाई म्हणली नको.
तो खर्चून बसेल कुठं पण, आणि कसे पैसे काढणार? आणि त्याच्याकडे काय आहे? तो जिथं तिथं काहीतरी कुदबे घालतोय. आता खूप अवघड काम केलं बा तुम्ही. आता बघा तुम्हीच.
नाही मी बघते त्याला, बघते निकिताने बघितलंय त्याला कुठे येतो
हा.
पिऊन पडला ते सरपंच रोडला.
जातो तिकडं आणि त्याला चांगलं चोपतो आता.
हा, त्याला चोपा धरून त्याकडून पैसे वसूल करा. हा, एक काम करा, पोलीस स्टेशनला त्याची कंप्लेंट देऊन टाका.
हो हो, चालेल चालेल.
लई कोणाच्या असेच कुठं करतोय तो. तुम्हाला आंबे घेऊन येतो मात्र येताना.
हो हो, नक्की नक्की या.
अहो मग सरपंच त्याला कामावरूनच काढून टाका ना तुम्ही.
चालेल. हा, नाही नाही, आता मी इथून आलो पहिलं त्याला कामावून काढून टाकतोय. नाही तर तो आता
हा
अगं
हल्ली काय करतोय, कधी येतोय कधी नाही, म्हणजे नियमित काही येत नाही तो कामावर, त्याला कामावर काढून टाकणार आहे. 100% काढून टाकतो, काय काळजी नका करू.
हा.
हा, तसंच करा. चालेल, ठेवते मग.
Okay okay.
सरपंचांनी सल्ला दिला ना, त्याची कंप्लेंट करू आता आपण.
बाई, बघितलं, सरपंच इथं नाही, रत्नागिरीला गेलेत कुठं.
मग आम्ही काय म्हणलो होतो तुला?
तरी मला विचार आला होता, मी ना सरपंचाला फोन लावून विचारते, पण बाबड्या इतकं चापटर मला म्हणे कशाला फोन लावता.
अगं बाई, लोक रोजाने कामं करते 200-300 रुपये रोजाने, आणि तू 15,000 रुपये देऊन बसली.
पैसेच देऊन टाकले.
हा, फुकट पैसे दिले, फुकट वरात.
बाई, ऐका ना, मला दाखवा ना कुठे बाबड्या.
हा चल.
आणि तुम्ही काय म्हणले, तुमचे बी घेतले होते का?
बाई आम्हाला दे 500 शांताबाई, दे 100, दे 200, दे 1000, एवढा चुना लावला बाई त्या बाबड्याने, विचारूच नको ग. म्हणतो त्याकडे आले मी पैशाला.
अगं तू काय कर, आमच्या पण आहे ना तो लय डोक्यात बसलेला आहे, तर आहे ना आपण सगळे जाऊ मिळून आणि त्याला असा बदाडून काढू ना का त्यांनी परत कोणाचे पैसेच नाही गेले पाहिजे.
हा ना, आता एवढे सरपंचाचं नाव घेतलंय मी, असे पटकन देऊन टाकले माहिती का. आणि किती चाप्टर म्हणे सरपंचाचं ते काय बिघडलंय ट्रान्झॅक्शन, माझ्या फोनवर टाका बाई.
ट्रान्झॅक्शन बिघडलं?
हा ना, मला बी नंतर विचार केला ट्रान्झॅक्शन
ट्रान्झॅक्शन कसं काय बिघडतं? काय पण.
ट्रान्झॅक्शन कुठं बिघडत असतं का येडे?
कसं.
हा, तुका डोकर पडली का?
हा ना, मला लक्षात, मला दाखवा बरं, चला बरं.
त्याचा आहे ना, त्याचा असा आटा पिटा कुटा करायचा.
हा चला.
चल ठेसून काढू त्याला.
चल चल.
हे बघ, हे बघ, इथं इथं झोपलाय तो.
अगं बाई, ए बाबड्या.
इथं इथं पसरलं का आज गरावाने?
झोपला नाही, दारू पिऊन पडलाय.
हा का रे?
बाई,
काय ग, सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात? अग सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात? आता म्हातारपणात प्रेम करावं वाटतंय ग आता
मी सांगू का माझ्या मनात काय आहे? माझे 15,000 रुपये काढ, चल.
अहो आ
15,000 रुपये काढ.
15,000.
15,000 रुपये
कशाचे?
सरपंचाच्या नावाने घेतले ते. सरपंच इथं नाहीये, मी फोन केलता सरपंच बाय.
मला झोपू द्या, नंतर या परत.
काय
झोपू दे.
झोपू द्या जरा मला, मी पडू द्या.
यायला काय हे दगड घालीन डोक्यात, झोपू नको.
हा, झोपू दे, झोपू दे.
उठ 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 उठ.
उठला.
ए बाया, तू कम मारतीये?
मग 15,000 रुपये दे.
हो मारते, कुत्रा चावला कुत्रा.
आमच्याकडून पण नाही घेतले का पैसे?
हा,
यांचे पण घेतले ना पैसे, यांचे दोघींचे.
कुणाचे? नाही नाही, यांचे त्यांना नाही काहीच.
उठ उठ तू, उठ
त्यांनाच नाही काही.
500 घे, 1000 घे, 100 रुपये घे, 15,000 रुपये दे तिचे, आमचे पण
उठ.
हा,
पैसे दे.
किती उडवले पैसे माझे, किती उडवले?
तुमचे वय,
हा
त्याचा मोबाईल घे का? मोबाईल घे, त्याचा मोबाईल घे, घे मोबाईल.
हा, मोबाईलच घेते.
तुमचे वय सांगतो ना,
हा, सांग सांग सांग.
सांगा सांगा सांगा.
सांगतो तुमचे आहेत ना.
अगं बाई, पकड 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 शांताबाई, पकड पकड पकड.
बावड्या,
अरे हा
हा?
तुझं ना सरपंचाला नाव सांगितलंय, याला आहे ना कामावरनच काढून टाका, अजिबात ठेवू
हो
नाही नाही, तसं तसं काही करू नका हो, तुमचे पैसे मी देऊन टाकीन.
नका. कधी कधी?
देतो मी एवढं 2-4 दिवसात थोडं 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 करून देतो.
2-4 दिवसात? मी थोडे थोडे नाही दिलेले, मी एक खट्ट दिलेले, एकत्रच पाहिजे मला पैसे.
मग आता परिस्थिती सध्या नाजूक आहे. मग उडील तिकडं जुगारीत गेले, दारूत गेले, हाटेलात गेले.
जुवारी दारू ते काय बोल नाही हा.
खोटं बोलून पैसे लुटायला लाज नाही वाटत का लोकांना?
आता मला काम लय अडचण होती.
तर मोबाईल आमच्याकडे राहून द्यायचा जर का.
हा बरोबर.
हा अजिबात नाही.
इतकं दमायला लावलं, पळायला लावलं, ती पोरगी मागच्या मागं गायब झाली निकिता.
तू जर पैसे नाही दिले तर मोबाईल गेला तुझा.
हा केवढ्याचा असेल, 10-5 हजाराचा काय म्हणजे 15 बी नाही येणार शांताबाई याचे.
किती काय ना आपल्याला लय झाले, 7-8 हजार आहे ना, लय झाले बरोबर देईन तो.
लय झाले नाही, मला अख्खे पाहिजे. मी सरपंच कळणं, सरपंच मला म्हणले तुम्ही आणि तुमचे पैसे आणि तो बाबड्या. आता आम्ही काय करायचं?
हा बघ ना
सरपंचाला कशाला सांगितलं तुम्ही?
मग मी विचारलं ना, तुम्हाला पैसे दिले, ते म्हणे मी मागितलेच नाही, मी बाहेर गावी आलोय, तुम्हाला कळत नाही का?
कशाला म्हणजे.
आणि त्यांनी मलाच बोलत होते मरणाचे. आता तुम्ही पैसे द्यायचे ना तर मोबाईल गेला मग तुमचा.
अरे
नाही देतो तुमचे पैसे, पण थोडे थोडे करून देतो. आता माझ्याकडे मग परिस्थिती नाजूक आहे थोडी.
बरं थोडे थोडे करून आणून द्या, ज्या दिवशी पैसे पूर्ण होतील त्या दिवशी मोबाईल देऊन टाकेन.
हा
अगं दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी लगेच झालं.
तसं
सरपंचाला फोन फिरवलं का आम्ही त्याच वेळेस कळालं आम्ही तू कशा लायकीचा माणूस आहे म्हणून.
हा आणि परत असं वागू नका.
हा
नाही, इथून पुढं नाही वागायचो.
ते राम भाऊचं पण काय सांगत होते सरपंच, त्याला पण असं लुटलं म्हणे तुम्ही.
त्यालाच काय आम्हाला लुटलं, ते 500 दे, 1000 दे, 100 दे, 50 दे, 10 दे, 20.
मग ही सवय का चांगली का अशी?
मग त्याच्या गळ्यात आहे का काय बघ, चैन फिने कधी ऐक काय आहे का मोकळाच आहे काय नाही.
काहीच नाहीये.
त्या तड्याच्या गळ्यात राहते का कधी चैन?
सगळे 15,000 रुपये उडवले का
मग काय
उडीला सगळे संपले.
अर्ध्या दिवसात?
हा
बाई
दारू पेलो, मटका जुगार खेळलो, तिथंच गेले, संपले पैसे.
बघ लाज वाटते का काय? लाज लाज.
मी म्हणलं येईन येईन येईन, पण खेळलो पण ते नाही झालं.
कष्टाचे नव्हते ना, कस काय लागन? आणि मी तर म्हणते हा नादच सोडून दे ना, कशाला असे पैसे वाया घालतो तू?
नाही नाही, आता सोडून देतो इथून पुढं काहीच नाही. आता दारू नाही पिणार, जुगार नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
अरे ए बाबा घरदार आहे ना जुगारी पाहिजे ना, बरबाद होते बरबाद. बाया सुद्धा घरात राहत नाही या
नाही.
मग ती बायको चांगली म्हणावा टिकली म्हणून अजून, नाही तर एखादी सोडून गेलीस ते आतापर्यंत.
पेतडम पायी नास होतो. मग
बरोबर आहे तुमचं.
आणि मी सरपंचाला पण सांगितलं तुम्हाला कामावर काढायचं.
नाही नाही, तसं नका करू, माझ्या रोजीरोटीचा प्रश्न आहे हो. तसं नका त्यांना सांगू नका.
मग माझे माझे पैसे आम्हाला थोडे थोडे करून देऊन टाका म्हणून सांगा त्यांना, असं काही करू नका.
हा हा, मी सरपंच कोणीच घेऊन तुम्हाला देऊन टाकतो पैसे. त्यांच्या हातापाया पडतो. आले का ते गावाला गेलेले त्या रत्नागिरीला, तिकडून आले का मी त्यांचे पहिले पाय धरतो हो, मग तुमचे पैसे देऊन
अरे
हे होतं कशाने माहिती का तुम्हाला?
टाकतो.
नाद आहे जुगारचा,
हा
दारू
दारूचा, म्हणून तुम्हाला हे धंदे करावे लागते. जर तुम्ही हे नाद सोडले ना तुम्हाला हे करायची गरजच नाही पडणार.
काम कर काम, बिड्या काड्या वडितो. हा काय लाज पाहिजे जरा. हा मग काय पितो ये
बेड्या गाड्या नाही पित.
आहे का? अजून किती गर्वाने सांगू राहिले.
मग काय. हा हे ना सोडून दे भाऊ, याने चांगले चांगले घरात बरबाद झाले लोकांचे, बायांचे.
नाही सोडतो बरं का, इथून पुढं काही होणार नाही.
हा
आता घेणार नाही, तुमचे सगळे पैसे देऊन टाकतो.
उद्ध्वस्त झाले बा.
मोबाईल द्या.
नक्की का?
हा हा, नक्की नक्की.
ए बाया, मोबाईल काय देऊ ठेवू नको त्याला.
नाही ते तोंडावरून वाटतंय ते.
सरपंच आले का उद्या परवा दिवशी आले का सरपंच, मी त्यांचे पहिलं पाया पडतो चांगलं.
सरपंचाच्या समोर नाही ना, नाही हे केलं तर.
हा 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 हा.
हा दादा.
त्याला सांगू नका कामाला ठेवा म्हणा, गरीब माणूस आहे म्हणा भाऊ.
हा.
तू गरीब आहे बाय, दिसतो गरीब तू.
हा. येऊ का?
हा.
हो किती गोड बोलाय, पाहिलं का नंदनी?
याने आपल्याला येड्यात काढलं का आपण याला चांगलं मला काही कळालंच नाही बाई.
अगं येडे येडे, तू ते मोबाईल द्यायचा नव्हता तू त्याला.
सरपंचाच्या इथं कामाला येते, जाणार कुठे आहे? नाही दिलं तर आपण सरपंचाच्या इथं जाऊ.
हा, सरपंचाचे माणूस आहे ते, बरोबर आहे, खरं आहे ते.
आणि हा चला निकिताला शोधू कुठे गेली निकिता.
चल निक्या.